Hi student, तर बघा लास्टच्या व्हिडिओमध्ये आपण BA first year यामधील अध्ययन कौशल्याचा अधिष्ठान अभ्यासक्रम यामधील क्वेश्चन पेपर आपण कशा पद्धतीने असतो तर हे आपण पाहिलेलं आहे. तर त्याचबरोबर आपण मानवीय विद्यांचा अधिष्ठान अभ्यासक्रम याचासुद्धा क्वेश्चन पेपर किती गुण असतात, किती वेळ असतो तर याची पूर्ण माहिती आपण पाहिलेली आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण विषय मराठी भाषेचा अधिष्ठान अभ्यासक्रम महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ यामधील क्वेश्चन पेपर कशा पद्धतीने असतो तर ते आज आपण पूर्ण माहिती आज पाहणार आहोत. जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना व्हिडिओ शेअर करा. तर बघा आजचा जो विषय आहे आपला मराठी भाषेचा अधिष्ठान अभ्यासक्रम यामध्ये समावेश आहेत पुस्तक 1 भाषिक विनिमय तत्व आणि व्यवहार, पुस्तक 3 भाषिक सृजनशीलता स्वरूप आणि प्रकार. तर बघा यामध्ये याचा क्वेश्चन पेपर कशा पद्धतीने असतो, किती टाईम असतो, किती गुणांचा हा प्रश्नपत्रिका आहे तर ते आपण पूर्ण डिटेल्स यामध्ये पाहणार आहोत. 2024मध्ये झालेला हा महाराष्ट्र मुक्त विद्यापीठाचा हा पेपर आहे. तर बघा यामध्ये पूर्ण तुम्हाला प्रत्येक प्रश्न 5 गुणासाठी आहे, तसेच प्रत्येक प्रश्नासाठी म्हणजे जे काही आपण प्रश्नपत्रिका पाहिलेल्या आहेत त्यामध्ये तुम्हाला गुण 80 आहेत आणि वेळ आहे 3 तासाचा. तर बघा सर्वसाधारण सूचना आपण प्रत्येक क्वेश्चन पेपरमध्ये पाहत आलेलंच आहे, तर ते तुम्हाला पूर्ण समजलं असेल. तर यामध्ये आपण मराठी भाषेचा अधिष्ठान अभ्यासक्रम यामधील क्वेश्चन पेपर कसा आहे आणि त्यातील क्वेश्चन कशा पद्धतीने विचारले आहेत तर ते पूर्ण आपण आज पाहणार आहोत. तर बघा पहिला तुम्हाला वेळ आहे 3 तासाचा, गुण आहेत 80. तर प्रश्न पहिला आहे खालीलपैकी कोणतेही 4 उपप्रश्न सोडवा. तर मी तुम्हाला वारंवार सांगत आलेली आहे 4 उपप्रश्न तुम्हाला कंपल्सरी सोडवायचे आहेत. तुम्हाला 5 उपप्रश्न दिले जातील, त्यातील तुम्हाला 4 उपप्रश्न हे सोडवणे कंपल्सरी आहे. तर प्रत्येक प्रश्नासाठी तुम्हाला 5 गुण दिलेले आहेत, तुम्हाला इकडे गुण पण दर्शवलेले आहेत तर ते पाहू शकतात. जर तुम्हाला याचा फोटो पाहिजे असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी टेलिग्राम चॅनेलची लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही त्या लिंकला जॉईन करा व तिथे तुम्हाला सर्व जे काही क्वेश्चन पेपर आहेत BA first year तर हे पूर्ण क्वेश्चन पेपर तुम्हाला भेटून जातील. तर बघा प्रश्न पहिला आहे खालीलपैकी कोणतेही 4 उपप्रश्न सोडवा. तर बघा यामध्ये कशा पद्धतीने प्रश्न विचारले होते 2024 BA first year या पेपरमध्ये. तर पहिला प्रश्न होता प्रवास प्रवास वर्णन साहित्य प्रकाराची ओळख तुमच्या शब्दात लिहा. त्यानंतर दुसरा होता अलंकार, वाङ्मयीन अलंकार ही संकल्पना थोडक्यात स्पष्ट करा. तर तुम्हाला प्रश्न पडला असेल की हे याचं उत्तर आम्हाला किती पेज लिहावं लागेल जेणेकरून आम्ही पास व्हाल. तर बघा, तुम्हाला पास होण्यासाठी हे पूर्ण एक पेज आणि याचं पाठीमागून अर्ध पेज तरी तुम्हाला लिहिणे आवश्यक आहे. त्यानंतर तिसरा प्रश्न आहे, वैचारिक लेखनाचे ठळक प्रकार सांगा. त्यानंतर चौथा आहे, भाषेची सृजनशीलता म्हणजे काय? आणि पाचवा प्रश्न आहे, सृजनशीलतेची प्रधान लक्षणे वैशिष्ट्ये थोडक्यात लिहा. तर अशा पद्धतीने तुम्हाला 5 प्रश्न विचारले जातील. तुम्हाला 4 प्रश्न सोडवायचे आहेत, हे तुम्ही अगोदर लक्षात घ्यायचं आहे. तुम्ही पेपर लिहित असताना पूर्ण प्रश्न सोडवण्याचा म्हणजेच तुम्ही जर पहिल्यांदा ही सूचना वाचली नसेल तर तुम्ही सर्वात आधी सूचना वाचून घ्यायची आहे, जेणेकरून तुम्ही 4 प्रश्न व्यवस्थित सोडवू शकाल. त्यानंतर बघा, दुसरा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणतेही 4 उपप्रश्न सोडवा. तर यामध्ये कशा पद्धतीने प्रश्न विचारले होते बघा. पहिला प्रश्न आहे, भाषिक विनिमय म्हणजे काय? त्यानंतर दुसरा प्रश्न आहे, भाषेतून परंपरागत मूल्यव्यवस्था कशी प्रतिबिंबित होते ते तुमच्या शब्दात स्पष्ट करा. तिसरा आहे, प्रा. ग. प्र. प्रधान यांच्या लेखाच्या आधारे राजकीय क्षेत्रातील भाषेची वैशिष्ट्ये लिहा. त्यानंतर चौथा प्रश्न आहे, पत्रवाङ्मयाचे प्रकार स्वरूप लिहा. पत्रवाङ्मय प्रकाराचे स्वरूप लिहा. त्यानंतर पाचवा प्रश्न आहे, शब्दांच्या प्रकारापैकी नाम व सर्वनाम या दोहोंतील साम्यभेद स्पष्ट करा. इथे तुम्हाला जे प्रश्न सोपे वाटतील ते तुम्हाला 4 उपप्रश्न इथे सोडवायचे आहेत. त्यानंतर प्रश्न तिसरा आहे बघा, खालीलपैकी कोणतेही 4 उपप्रश्न सोडवा. तर यामध्ये तुम्हाला प्रश्न पहिला आहे, कलावंत व सृजनशीलता याविषयी थोडक्यात विवेचन लिहा. त्यानंतर दुसरा आहे, साहित्याच्या भाषेचे स्वरूप लिहा. तिसरा आहे, अग्रलेख ही संकल्पना थोडक्यात विशद करा. चौथा आहे, ललित साहित्याची संकल्पना थोडक्यात स्पष्ट करा. पाचवा आहे, कथा व कादंबरी या साहित्य प्रकारातील ठळक साम्यभेद स्पष्ट करा. तर हे जे काही प्रश्नपत्रिकेतील प्रश्न विचारले आहेत तर याचा आन्सर आपण पाहणार आहोत. जर तुम्ही चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, जेणेकरून पुढील जे काही व्हिडिओ भेटतील तर ते तुम्हाला पाहता येतील. तर बघा, त्यानंतर चौथा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणतेही चार उपप्रश्न सोडवा. तर पहिला प्रश्न असा होता, भाषा ही एक सामाजिक संस्था आहे या विधानाची समर्पकता तुमच्या शब्दात पटवून द्या. त्यानंतर दुसरा प्रश्न आहे, श्रीमती आशा मुंडले यांच्या लेखाच्या आधारे भाषेतून प्रतीत होणाऱ्या स्त्री प्रतिमेचे चित्रण थोडक्यात लिहा. त्यानंतर तिसरा प्रश्न होता, अनुस्वार मराठी लेखनविषयक नियमासंबंधी माहिती लिहा. चौथा होता, भाषेचे प्रवाहीपण म्हणजे काय? आणि पाचवा होता, स्वल्पविराम चिन्ह घालण्याचे नियम सोदाहरण स्पष्ट करा. तर असे हे पाच प्रश्न, तुम्हाला चार प्रश्न दिले जातील, त्यामध्ये तुम्हाला पाच पाच उपप्रश्न दिले जातील. त्या पाच उपप्रश्नातील तुम्हाला फक्त चार उपप्रश्न सोडवायचे आहेत. तर अशा पद्धतीने हा महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ BA first year याचा जो मराठी भाषेचा अधिष्ठान अभ्यासक्रम आहे तर याचा क्वेश्चन पेपर हा आहे. यात काही अडचण वाटत असेल किंवा काही प्रश्न समजले नसतील तर तुम्ही मला कमेंट करून विचारू शकतात. तर बघा, आपण पूर्ण BA first year यामधील क्वेश्चन पेपर पाहिलेले आहेत. तर याचे आन्सर जर तुम्हाला बघायचे असतील तर तुम्ही टेलिग्राम चॅनेल जॉईन करा, यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये पूर्ण जे काही आपण प्रश्नपत्रिका पाहिलेले आहेत तर त्याची पूर्ण उत्तरे कुठे भेटतील, कशा पद्धतीने लिहायची असतात, तर ते आपण पूर्ण डिटेलमध्ये पाहणार आहोत. तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण हिंदी व इंग्रजी भाषांचा अधिष्ठान अभ्यासक्रम याचा जो पेपर आहे तो किती मार्काचा आहे, कशा पद्धतीने असतो, तर ते आपण पूर्ण पाहणार आहोत. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणीपर्यंत व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.